हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे.
अ, नमस्कार, माझं नाव चंद्रकांत धेंडे. अ, आज आम्ही सिव्हिल हॉस्पिटल बी ब्लॉक या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी अ, आम्ही अ, जनसेवा ही ईश्वर सेवा या अंतर्गत थोडं पेशंटना अन्नदान करण्याचं काम केलेलं आहे. पण हे करत असताना याच्या मागं जी पार्श्वभूमी आहे, एक मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था आहे, त्यांनी जनसेवाची ही सेवा हे व्रत घेऊन जे परगावचे रुग्ण येतात आणि त्यांची सकाळची नाश्त्याची किंवा जेवणाची गैरसोय होते, तर ते टाळण्यासाठी अडीचशे ते तीनशे लोकांना ते सकाळ सकाळ मोफत सेवा देतात. तर यासाठी त्यांची संकल्पना अशी आहे की कोणाचा वाढदिवस असेल किंवा कोणाला मनोभावे अ, देणगी द्यायची असेल तर त्यांनी ती देऊन ते आपली सेवा ते करू शकतात. त्यांची फक्त एकच विनंती आहे की आपण जे पैसे देतो, काय देतो ते तुम्ही द्याच, पण त्याचबरोबर तुमचं अन्नदान करताना तुम्ही स्वतः तिथं हजर राहिलं पाहिजे आणि तुमच्या हातातून ते घडलं पाहिजे, अशी त्यांची इच्छा आहे. की तुम्ही नाहीतर आमचं हे ऐकून की बाबा पैसे पाठवचाल, हे करचाल, तर त्यांचं तसं म्हणणं नाही आहे की तुम्ही स्वतः पण या आणि तुम्ही स्वतः ते हे करा आणि स्वतः तुमच्या हाताने सेवा करा, अशी त्यांची इच्छा आहे. आणि गेली पाच वर्षापासून ते हे करत आहेत. आणि सांगायचं म्हणजे असं की ते आता पाणीपुरीचा व्यवसाय करतात आणि मग त्यांची योगाने भेट झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की असं असं पण आपण कार्यक्रम चालू केलेला आहे आणि जे जी इच्छा आहे त्यांनी मनोभावे करावं. असं असं काही नाही की बाबा हे केलं पाहिजे. त्याबरोबर जर एखाद्या एखाद्याला झेपत नसेल तर दोघं चौघे मिळून मित्र हे आपण करू शकतो आणि ती सेवा द्यावी, अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्ते, धन्यवाद.